नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग बनवतोय आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ दहा बारा दिवसानंतर मी हा ब्लॉग बनवतोय आणि कारण तब्येत बरी नव्हती त्यामुळे घरी रेस्ट केला बऱ्यापैकी. मागचे जर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर घरी रेस्ट केली आणि आज मी ना मडगाव कुंकळीला गाडी भरायला आलेलो. गाडी आता भरली आहे, संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजले. तर गाडी भरून झाली आहे आणि काय भरलं आहे माहिती आहे, गाडीमध्ये दारू भरली आहे. ती आता मज माझगाव mazgaon dockला खाली होणार. कुंकळीतून mazgaon dock असा प्रवास असणार आहे. माझी एकट्याचीच नाही तर बऱ्याच गाड्या भरल्या आहेत. तर एक गाडी नागपूरची भरली आहे, एक नैनितालची भरली आहे, गुजरात भरली, अशा बऱ्याच गाड्या भरल्या आहेत. तर मारली आता ती सगळ्यांचे ना पेपर एकाच वेळी भेटतील. तर गाडी भरून झाली आहे, ते पटकन गाडी पॅक करून घेतो आणि पॅक करून झाल्यानंतर बघूया कधी पेपर देत आहेत. तर आज आपला आजचा आपला प्रवास असणार आहे मडगाव कुंकळी ते mazgaon dock. बघूया कसा होतोय प्रवास. चला गाडी पॅक. गाडीमध्ये हा बघा काहीसा असा माल भरला आहे. गाडी आता पॅक करून घेतो मी पटकन. हे बघा काहीशी अशी गाडी पॅक करून घेतली. आता फक्त वाट बघायची कधी पेपर देतात याची वाट बघायची आहे, बाकी काही नाही. गाडी तिकडे नेऊन लावतो, गेटकडे नेऊन लावूया. चला हे बघा, ही एक माझ्यासमोर गाडी लागली आहे, यू पी पंचवीस एच टी एकवीस एकोणतीस. याने पण नैनितालची दारू भरली आहे. नैनिताल. सात सात वाजलेत पण अजून काय पेपर दिले नाहीत. वाट बघतोय पेपर. सगळ्या गाड्या थांबल्यात, बऱ्याच गाड्या आहेत, कोणाचेच पेपर दिले नाही आहेत. पेपर दिले का इथून निघायचं. आता काय खरं नाही. आता मला वाटतं ना गोवा बॉर्डरला जाऊन थांबावंच लागणार. By chance, luck by chance त्यांनी पेपर वगैरे घेऊन स्टॅम्प मारून दिले तर, नाहीतर काय खरं नाही. आज वस्तीच होणार. बघूया पुढचं कसं काय ते. आधी पेपर देऊ दे, मग आपण इथून निघूया. काळोख पडलाय बऱ्यापैकी. हे काय सगळ्या गाड्या इथे थांबल्यात, वाट बघूया. आपल्या हातात काय नाही आहे, त्यामुळे ते ज्यावेळी पेपर देतील त्यावेळी थांबतो, वाट बघतोय. गाडीचं परमिट नाही भेटलं त्यामुळे आज वस्ती. काय यार, साडेसात वाजता बरोबर मी इथे बसून आहे. त्या बाकी गाडीवाल्यांचे पेपर भेटले ते बघा, नागपूरला जाणारी गाडी आहे ना त्याचे पेपर भेटलेत आणि त्याला रूट पण दुसराच दिला. इथून सोलापूर मार्गे. काय बोलून फायदा नाही.
तर माझी गाडी तिथे ठेवली आहे कंपनी, तिथे जवळपास ना हॉटेल कुठेच नाही आहे, त्यामुळे हे आता निघाले त्यांच्यासोबत. तिथे एक दोन किलोमीटर अंतरावर हॉटेल आहे, तिकडे जेवण करायला जातो आणि मग येताना मग पायी पायी. हे सागर, यांचं नाव सागर आहे, हे मुरबाडचे आहेत, Mumbai मुरबाड. त्यांनी मला ना इथे दोन किलोमीटर अंतरावर आणून सोडलं. इथे बघा एक हॉटेल आहे वंडर म्हणून, सी रॉक काहीसा असा एरिया आहे. हे बघा, आता इथे जेवण वगैरे करतो, बघूया काय भेटतं ते, आणि मग गाडीपर्यंत चालत जाऊया. काय आज वस्तीच आहे त्यामुळे काय, चला बघूया काय जेवण भेटते. बांगडा थाळी ऑर्डर केलेली, पण बांगड्यामध्ये त्यांनी डाळ पण दिली आहे, मच्छी कढी आणि हे काय काय दिलंय बघूया खाऊन. जेवण झालं बाबा एकदाचं, चांगलं होतं. मच्छी थाली घेतलेली, मच्छी थालीमध्ये सगळं मिक्स होतं, डाळ पण होती, चण्याची आमटी पण होती, मच्छी कढी सगळं, पण चांगलं होतं. हा एक बिस्किट पुडा घेतला आहे, जेणेकरून उद्या सकाळी सकाळी काय परत यावं लागणार आहे इथे. एवढ्या लांब, बरंच लांब आहे, बऱ्यापैकी लांब आलो आहे मी. तर आता चालत मी घरी याच्या गाडीपर्यंत जातो. आणि हा बिस्किट म्हणजे सकाळी उठल्या उठल्या काय भेटणार नाही, म्हणजे निदान बिस्किट खाऊन सकाळी काय पेपर लवकर भेटणार नाही, दहा नंतरच भेटतील. त्यामुळे बघूया सकाळचं सकाळी. तरी पण हे टाइमपाससाठी हे बिस्किट घेतलं आहे. चालत चालत गाडीकडे जातो, थोडा मोबाईलवर टाइमपास करून मग झोपणार आहे. <laughs> चालत चालत मी ना बऱ्यापैकी जवळजवळ अर्धा एक किलोमीटर पुढे गेलो. मला तिकडनंच लेफ्ट घ्यायचा होता, राईट सॉरी राईट घ्यायचा होता. मी आता इथे <laughs> रोड संपला तिथे पोचलो आणि आता मॅप लावला तर इथून मागे जाऊन परत लेफ्ट घ्यायला परत दहा मिनटं अजून चालावं लागणार. चालल्याचा काय प्रॉब्लेम नाही, उलट चांगलं आहे, जेवलेलं जिरेल तरी. <clears throat> जातो आता.
सकाळी खायला बिस्किटं आणलेली, पण इथे आल्यावर ते कुत्रे बिस्किटाचा आवाज ऐकला आणि कुरकुर कुर आवाज धावत आले. मग काही त्यांना घालून टाकले. हा ऐक, हातपाय वगैरे धुतले. आता थोडा वेळ मोबाईल चार्ज करतो इथे. आणि इथे पुढे तर झोपू शकत नाही, कारण कारण रात्रभर झोपायचं आहे. फॅन लावून पण आत केबिनमध्ये गरमी होते. आणि मागे एवढं मस्त पॅक केलं आहे ना, पण काय करणार, मी ओपन करून मागेच झोपणार आहे. थोडा त्रास होईल परत उद्या पॅक करायला, पण मागे व्यवस्थित झोप होईल, हातपाय पसरून फॅन लावून. इथे नाही झोप होणार, इथे एक दोन तासासाठी ठीक आहे, पण रात्रभर झोपणं क कठीण आहे, कठीण. मच्छर पण येतील आणि गरमी पण होईल. मागे झोपूया. पॅक बघा किती मस्त केलेली, सोडावे लागणार. मी आता जवळजवळ ना तास दीड तास गाडीमध्ये पुढे बसलो चार्जिंग करायला, तर पूर्ण मच्छर भरली आणि एवढी मच्छर आहे झोपू शकत नाही. त्यामुळे मी आता हे मागचं सोडून पाठीमागे झोपतो. <laughs> मस्त पॅक केलेली गाडी. आणि आता तो समोर जी गाडी आहे ना, तो गाडीवाला त्या सिक्युरिटीशी बोलून आला, तर ते बोलले की उद्या पण पेपर लगेच नाही भेटणार, डायरेक्ट संध्याकाळी भेटणार आहे. त्यामुळे उद्याचा पूर्ण दिवस इथेच जाईल. चला गाडी सोडतो. फायनली मी पाठीमागे आलो आहे हौद्यात. हे बघा, हे दारूचे बॉक्स आहेत आणि इथे पण खाली दारूच्या बॉक्सवर चटई वगैरे टाकून मच्छरदाणी लावली आहे. इथे फॅन आहे आपला, हा थंडगार. किती लाखाच्या दारूवर झोपतोय बघा. तर आता मला व्यवस्थित झोप लागणार, पुढे झोप नाही लागली असती. तर चला झोपतो आता. आणि त्याने आता परत सांगितलं की उद्या संध्याकाळी पेपर मिळणार, त्याने अजून टेन्शन आलंय. असू दे, काय जे असेल ते नशिबात. ब्रिलन्स जॉन म्हणून काहीतरी. चला, गुड नाईट. मस्त पाठ टेकल्यावर बरं वाटलं, भारी वाटलं आता. Good night, good night, bye. Good morning.
मस्तपैकी फ्रेश होऊन आलोय. तिकडे वॉशरूम वगैरे स्वच्छ होता. आता चहा प्यायला जायला पाहिजे. आता माझ्या बरोबरचा जो गाडीवाला आहे ना, माझ्या बाजूला गाडी लावली त्यांनी आणि <laughs> तो फिरायला गेलाय. तो युपीचा आहे, त्यामुळे त्याला जरा, आम्ही काय गोवा कायमच फिरत असतो आणि भरपूर फिरलोय बीच वगैरे. आता आठ नऊ वर्ष मी बीचच फिरत होतो, त्यामुळे मी काय बोललो, मी नाही बाबा जाऊन ये तू फिरून ये. मी चहा वगैरे नाश्ता करून येतो आणि आता गाडीत फक्त बसून आराम करायचा. आराम म्हणजे वाट बघायची आणि काय करू शकत नाही. पेपर दिल्यानंतर आपला प्रवास सुरू करूया. चला जाऊन येतो, नाश्ता वगैरे करून, चहा नाश्ता. नाश्ता करायला गेलेलो, आता चालत चालत परत गाडीकडे. मी आता गाडीत बसलोय, जवळजवळ बारा वाजले. तो सिक्युरिटी दिसतोय, चालत जातोय. त्याने ना या दोघांचं इथे दिसतायत, हे दोघे गेले. त्यांच्याकडे तंबाखू होता, तंबाखू आणि चुना. ते गपचूप माझ्या गाडीच्या मागे येऊन खात होते. त्याने बघितलं आणि तो घेऊन गेला. इथे अलाउड नाहीये आतमध्ये तंबाखू, काय गुटखा बिटका काहीच अलाउड नाही. आणि भेटणार नाही बोलला त्याला, आणि जा बोलले आतमध्ये. साडेतीन वाजले, साडेतीन. आराम करतो आता. जेवण वगैरे करून आलो. काल ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलेलो ना तिकडेच जेवण केलं आणि आता चालत चालत परत गाडीकडे आलोय. झोपतो आता. बसून झोपून बसून झोपून काय करणार काय. संध्याकाळचे सहा वाजलेत. पेपर द्यायचं नावच काढत नाहीये तो. तो आता ड्रायव्हर ना तिकडे गेलाय विचारायला. मी पण जातो, जाऊया बघूया काय म्हणतोय. साडेआठ वाजले, साडेआठ. कंपनीच्या बाहेर येऊन एका टू व्हीलरवर बसलोय. वेळ जात नाही, तिकडे बस, इथे बस, तिथे बस, मोबाईलवर टाइमपास करून करून किती करणार माणूस सांगा बघूया. पेपर अजून द्यायचं नावच घेत नाही तो. आत मगाशी पेपर देणारा माणूस आतमध्ये गेलाय संध्याकाळी सहा वाजता, अजून काय बाहेर आला नाही. वैताग आलाय, कंटाळा आलाय खरंच. त्या ह्यामध्ये मला अजून एक भाडं येऊन गेलं. हे जर नाही भरलं असतं ना तर ते भरून गेलो असतो, चांगलं भाडं गेलं. शिट यार. बघूया आता पेपर कधी येत आहे, सांगतो तुम्हाला. खरंच यार डोकं दुखायचं पाळी आली. दहा वाजून गेले आणि आता अजूनही पेपर नाही भेटले. कंटाळून कंटाळून आता जेवायला जातो. जेवायला आलोय आणि जेवणासाठी बघा काय घेतलंय. डोसा, आम्ही आंबोळे म्हणतो याला, आणि बुर्जी घेतली आहे आणि मच्छी कढी दिली आहे त्यांनी.
काल रात्री मच्छी थाली खाल्ली, सकाळी नाश्ता, दुपारी शाकाहारी जेवण जेवलो, पण ऑमलेट घेतलेलं मी, आणि आता बुर्जी आणि ते डोसा घेतलेले. ब जवळ पण नाही आहे, बरंच लांब चालत यावं लागतं आहे हॉटेलला. कायला काय कंटाळा आला आता. अकरा साडे अकरा सॉरी साडे अकरा नाही पावणे अकरा आले. जातोय कंपनीकडे, बघूया आता तरी पेपर दिले. आता पेपर देऊन पण काय फायदा नाही, कारण चेकपोस्टला जाऊन एंट्री पण नाही होणार आहे. गोवा बॉर्डरला पण एंट्री करायची आणि आपल्या महाराष्ट्र बॉर्डरला पण. काय बघूया आता काय पुढचं कसं. पेपर एकदा हातात येऊ दे, मग पुढचं बघू. फायनली पेपर भेटलेत, अकरा वाजले आता आणि यांना पोचवायचं आहे आता. आज आहे सोमवारी डिलेवरी आहे, त्यामुळे सोमवारपर्यंत देऊ शकतो. आणि सोमवारी आहे ईद, त्यामुळे काय करू समजत नाही आहे मी. आता मी घरी जाणार, बघूया. आधी गोवा चेकपोस्टला जाऊया, ते काय म्हणतात ते बघूया. आता रात्रीचं चालू असणार काय बघूया. चला पुढचं पुढे युनिफॉर्म घालतो आणि मग बाहेर पडूया. चला गणपती बाप्पा मोरया. तर रात्री सव्वा अकरा वाजता आपला प्रवास सुरू झाला आहे आणि उद्या उद्या काय खाली करायची नाही आहे, दोन तीन दिवसांनी सोमवारी डायरेक्ट जायचं आहे. आज आहे शुक्रवार. तर मी आता बघूया, आता गोवा चेकपोस्टपर्यंत जाईन, त्यांचं जर पेपरवर्क जर झालं तर मग मी पुढे आपल्या इन्सुली चेकपोस्टवर जाईन. पण तिथे रात्रीचं बघूया आता काय काय कंडिशन आहे, काय सांगता येत नाही, तिथे जाऊन समजेल आपल्याला. चला हळूहळू प्रवास करूया. मी आता कुंकोळी इंडस्ट्रीमध्ये एक वाजला आहे रात्रीचा, एक एक सव्वा एक झाला आणि मी इंडियन ऑइल पंपावर डिझेल टाकायला थांबलेलो आहे. बघा गोवा बॉर्डरला पोचलो आहे, गोवा एक्साईजच्या ऑफिस आहे बघा. आणि आमच्या तीन गाड्या आहेत, ही एक गाडी आहे, ती पुढची आणि त्याच्या पुढे माझी गाडी आहे आणि हे तीन ड्रायव्हर. हा नैनितालला जाणार आहे, त्याची गाडी ही. हे बघा यू पी. आणि तुम्ही कोल्हापूर ना? कोल्हापूर. आता पेपर दिलेत, कधी देत आहेत काय माहिती, स्टॅम्प मारून देणार, थांबायला सांगितलं आहे आम्हाला. तर आपल्याला <laughs> पेपर वगैरे भेटले, तीनशे तीन तीनशे रुपये घेतले त्यांनी. आता आम्ही पुढे आता महाराष्ट्र बॉर्डरवर जाणार आहे. हा इथून आता महाराष्ट्र बॉर्डरला पुढे चला. सरळ सरळ. बरोबर दीड वाजलाय आणि आपल्या तिघाही तिन्ही गाड्यांची एंट्री झाली आहे. एंट्री म्हणजे तीनशे रुपये चार्ज कसले घेतात माहीत नाही ते, आणि स्टॅम्प वगैरे मारून देतात. आता पुढे महाराष्ट्र बॉर्डरला बघूया तिथे जाऊन काय कंडिशन आहे ती. चला महाराष्ट्र चेकपोस्टला पोहोचलोय. ते समोर लावली गाडी या हॉटेलच्या पुढे लाव, पुढे लाव म्हणलं. हां अरे इथे पुढे लावून मागे चालत जावं लागेल. बघूया काय म्हणतात. चला आर टी ओमध्ये जाऊन आलो, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की ह्या सगळ्या पेपरचे झेरॉक्स लागणार त्यांना आणि आता झेरॉक्स कुठेच भेटणार नाही. आता वाजलेत जवळजवळ दोन वाजलेत.
दोन साडेबारा.
हां हां दो दोन वाजलेत. त्यामुळे ते बोलले सकाळी या सगळ्याचे झेरॉक्स, गाडीचा पुढचा मागचा फोटो आणि मग सकाळी सोडणार. आता गाडीत वस्ती,
आता गाडी झोपायला लागत.
आता गाडीत झोपावं लागेल. <laughs> इसमें क्या बोलना है तेरे को?
मैं क्या बोलूँ, यहाँ बहुत दिक्कत है, बहुत परेशानी है। ट्रांसपोर्टर बहुत बेकार है यहाँ का।
देखो ट्रांसपोर्टर बेकार है बोल रहे हैं. सभी का ट्रांसपोर्ट, सभी जगह का ट्रांसपोर्टर बेकार रहता है.
ट्रांसपोर्टर ने गाड़ी रात में छोड़ा। अब बताओ हम लोग कहाँ जेरोक्स निकालें?
ट्रांसपोर्ट जल्दी जल्दी देता तो अच्छा रहता था, अभी
हाँ लवकर
अगर टाइम से गाड़ी देता तो हम जेरोक्स लेके आते।
तक हो जाता था.
जल्दी पेपर देते ना शाम को पाँच बजे, कम से कम चार पाँच बजे तो हो जाता था. पेपर दिया ग्यारह बजे, ग्यारह साढ़े ग्यारह बजे ना.
हाँ,
हाँ चला.
ग्यारह ग्यारह बजे.
इतनी इतनी रात इतनी रात को जेरोक्स कहाँ मिलेगा?
हाँ
अब बताओ हम क्या करें, यहाँ परेशान हैं हम और बहुत लंबा सफ़र करना है हम लोगों को।
ये नैनीताल जाने वाला है, उत्तराखंड.
मुझे उत्तराखंड नैनीताल जाना हैगा और मेरा घर पे ईद भी हैगा, सोमवार का ईद पड़ रहा है। बताओ मैं क्या करूँ, मैं त्योहार नहीं मिलता है मेरे को।
अरे यार हाँ ईद भी है.
हाँ यार, और मैं कोल्हापूर.
हे कोल्हापूरला जाणार आहेत, हा नैनीताल.
मेरा काय मेरा काय नजदीक है.
ईद ईदसाठी तो लवकर जायचं होतं त्याला, पण काय करणार आता. चला चलो सोएंगे अभी और क्या.
हाँ, सोएंगे आप।
Good night.
<laughs> Good night good night good night.
Good night.
चला त्याला ईदला ना तिकडे घरी जायचं होतं, पण आता काय खरं नाही. आता बघूया पुढे झोपू की मागे झोपू काय कळत नाही आहे. इथे जवळपास ना माझ्या मावशीचं घर आहे इथे पुढेच, आर टी ओच्या म्हणजे इथेच एक किलोमीटरवर मावशीचं घर आहे. आणि पाठीमागे जर गेलो तर एक किलोमीटरवर मामाचं घर आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की दारू सोडून तिथे जाऊन झोपणं रिस्की वाटतंय मला. काय करू, दोन वाजलेत आणि त्यांना एवढं रात्री जाऊन उठवणं ते पण चुकीचं आहे. तर मी आता इथेच झोपणार, पर्याय नाही. चला बाय, गुड नाईट. मी आता ना विचार केला इथे का झोपायचा, पण गरम होतंय आतमध्ये. काचा पॅक करून काच जर खाली गेली तर मच्छर येईल. आणि मागेच झोपतो. मागे आता कालच्यासारखा सेम सेटअप लावणार आहे. म्हणजे बॉक्स आहेत, त्या बॉक्सवर चटई टाकून मच्छरदाणी लावून फॅन लावणार आणि झोपणार. चार पाच तास झोपायचं आहे. दोन वाजलेत आता, म्हणजे दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे सात वाजता जरी उठलो तरी पाच तास झोप भेटेल. आणि ती झोप अशी नको आहे मला, म्हणजे कंजेस्टेड. मागे व्यवस्थित हातपाय सोडून पसरून झोप झोपायला भेटेल. गुड नाईट, झोपतो. आज काय मच्छरदाणी वगैरे लावली नाही आहे. इकडे फॅन आहे, कारण इथे मच्छर नाही आहे. झोपतो, बाय. Good morning. आजचा तिसरा दिवस गाडी भरल्यापासून. ते दोघे पण उठलेत, अंथरून काढतो, बघूया आता काय म्हण. आता ते पेपरांची झेरॉक्स बघूया किती वाजता झेरॉक्सवाला ओपन होतो. झेरॉक्स सेंटरवर आहे, गर्दी बघा किती आहे सकाळी सकाळी. गोव्यातनं किती गाड्या दारू भरून जातात बघा. बापरे, हे बघा या सगळ्या गाड्या लाईनमध्ये लागल्यात ना, ते दारू भरून जात आहे. नऊ वाजलेत आणि आता पेपर वगैरे आता भेटले. आणि माझ्याबरोबर ते दोघे जण होते ना, त्यांचं आज थोडंसं जरा लवकर काम झालं. मी झेरॉक्स काढायला लाईनमध्ये लागलो, तोपर्यंत ते लोक गेले. आता काय, आता मी घरी जातोय. आज आहे शनिवार, म्हणजे डायरेक्ट आता गाडी आपली सोमवारी डिलिव्हरी होणार, त्यामुळे आता मी घरी जातोय. तर चला घरी जाऊया आता, आणि काय करणार. फायनली घरी पोचलो. अकरा वाजले. तीन दिवसानंतर घरी पोचलो आहे. आणि वाटेत जरा थांबलेलो काय काय शॉपिंग करत, आणि तिथे जरा वाटेत मित्र भेटलेला, थोडंसं काम होतं तिथे थांबलेलो. आता घरी पोचलो. हे बघा तिकडे सुचिता मासे सुटी करते. बाबा काय करतात? बाबा नाश्ता करतायत. <laughs> पोहे ते काय खातात काय, उपीट पोहे.
ते दारू
खेचे व्हिडिओ टाकू नको,
ते दारू होतं.
दारू लिगली या, त्याचे पेपर वेपर सगळा.
ती माहिती पण त्यांचा चांगला बोल, वाईट काय बोला.
<laughs>
हे
अयांश काय सुचिता, सुचिता काय सुटी करता इथं? सुंगटा सुटी करता, सुंगटा.
चला. हाय अंश. अरे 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 शोना. चला थोड्याच वेळात बोलतो तुमच्याशी, जरा फ्रेश होतो. आंघोळ दोन तीन दिवस झाले आंघोळ केली नाही आहे <laughs> तर आंघोळ वगैरे करून फ्रेश होतो आणि तुमच्याशी बोलतो. काय जे सी बी बघतो?
रेसिपी बघताना चिकू खाऊ खाता, चिकू खाता.
हाय, काय करू? आंघोळ करू? करतो हां, आंघोळ करून मग घेतो तुला. आंघोळ वगैरे करून झाली, फ्रेश झालो आहे आणि आता पेज जेवतो. मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मोठा. झक मारली आणि दारू भरली असं असं वाटायला लागलं आहे आता मला. आज आहे शनिवार, सकाळी दहा वाजता महाराष्ट्र चेकपोस्टला आपली एंट्री होऊन मी निघालो आणि संध्याकाळी काय आपली गाडी खाली पोचू शकत नाही. दहा वाजता बांदा चेकपोस्टवरून बारा तास लागतात बरोबर Mumbai त पोचायला. आणि आता ते बोलत आहेत सोमवारी पण गाडी खाली होणार नाही. आणि सोमवारी जर नाही झाली, सोमवारपर्यंत लास्ट डेट आहे परमिटची, आणि सोमवारी जर नाही झाली तर मग दोन महिने गाडी अडकणार असं बोलले मला. विचार करून डोकं हँग झालं आहे माझं. तर काय करू समजत नाही. मी आता उद्या निघणार आहे, सोमवारी कशाही परिस्थितीत मी तिथे पोचणार आहे. खाली करू दे अगर नको करू नको करू दे, मग पुढे काय होतं ते बघूया. आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कशी वाटली ही जर्नी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि काय होतं आहे बघूया पुढे. बाय. थोडं टेन्शनमध्येच आहे मी. Bye bye.